नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पूर्ण.
प्रशांत साहेबराव पाटील, राहणार कल्याण रोड, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
ओके, मोबाईल नंबर सांगा एकदा.
9834894718.
4718.
हां.
आज आपल्या शेतावर Sun Agri Industries Chhatrapati संभाजीनगरचा पीक पाहणी कार्यक्रम संकरित मका प्राईडवर झाला.
हो.
कधीची आहे लागवड?
3 डिसेंबर.
3 डिसेंबरची लागवड आहे.
हो.
किती, 2 बिघा क्षेत्र आहे ना?
हो, 2 बिघा.
आणि किती पॅकेट लावले ते एकूण?
3 पॅकेट लावले आहे.
हां.
एक आपलं प्राईड लावलं आहे आणि दोन इतर आहेत.
दोन ते एका कंपनीचे का वेगवेगळे आहेत? वेगवेगळे.
वेगवेगळे आहेत ते दोघं.
बरं बरं बरं. कसा वाटला प्राईड मक्का?
प्राईड मका एकदम मस्त आहे आणि त्या 2 पॅकेटपेक्षा हा मका भारीच आहे.
हां हां.
हे पॅकेट चांगलं निघालं माझं.
चांगलं निघाल. काय वैशिष्ट्य वाटलं?
याचा ते विल्टिंग वगैरे तो आजार वगैरे येत नाही.
हां हां.
आता सुका वगैरे पडत नाही.
अच्छा.
मकेचा आता पहा पूर्ण पक्का होऊन गेला आहे, तरी पण चारा हिरवागार आहे.
हां हां. इकडे बघा शेतकरी बंधूंनो, पूर्ण मक्का पूर्णतः पकल्यानंतरही आता हा शेवटपर्यंत भरलेले गच्च दाणे नारंगी रंगाचे.
हां.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण कणीस पकल्यानंतरही पाठीमागील बाजूस बघा तुम्ही, ती चारा हिरवागार आहे एकदम. आणि दांडा बघा मक्याचा, एकदम जबरदस्त. एकदा मोजून दाखवा दाणे, मोजा मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 23 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46. 47. हे ठेवू का खाली आता?
ठेवा ठेवा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20.
सरासरी 18 ते 20 आडव्या लाईन आणि 47 ते 51 उभ्या लाईन.
आडव्याला 51 उभे.
आणि कलर कसा आहे?
कलर एकदम मस्त आहे.
Capsule segment.
Capsule
आणि मधली बिट्टी?
मधली बिट्टी एकदम लहान आहे, बारीक आहे.
अच्छा, तर आता खरीपला कोणता मका लावताय?
हाच लावू आम्ही आता प्राईड.
अच्छा, म्हणजे विल्टिंग जळगाव जिल्ह्यात यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि त्याला बळी न पडलेलं फक्त एकमेव वाण आहे प्राईड.
प्राईड.
बरं बरं बरं, धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.